नमस्कार मित्रांनो, मी अभिजित इंगळे. आज मी माझ्या मित्रासोबत हिंदकेसरी थाळी खाण्यासाठी कल्याणला खडकपाडा इथे आलेलो आहोत. आणि हा आहे माझा मित्र धीरज श्रीवास्तव, डॉक्टर धीरज श्रीवास्तव. आणि आमचा अचानक प्लॅन ठरला. याच्या चार पाच दिवस आधी आमचा प्लॅन झाला होता, पण तो अचानक रद्द झाला होता. आणि धीरजच्या मनामध्ये होतंच की आपल्याला हिंदकेसरी थाळी खायला जायचंच आहे. मग आज आम्ही प्लॅन बनवला आणि आज आम्ही इथं आलेलो आहोत. आजचा आमचा एक्सपिरियन्स कसा आहे हा आम्ही तुम्हाला नक्कीच शेअर करू. इथे आलं पाहिजे, खाल्लं पाहिजे की नाही खाल्लं पाहिजे हे तुम्हाला आम्ही सांगू. आत्ता आम्ही मेनू कार्ड बघतोय. मेनू कार्ड तर बघाल तर एक नंबर मेनू कार्ड आहे बघा. आणि इथला जो एरिया आहे तो बघा, किती क्लासी एरिया आहे. ते बसण्यासाठी तरी सुविधा एकदम सुसज्ज वाटते. महाराष्ट्राचा गौरव, गौरव महाराष्ट्राचा. आणि जी काही आपली महाराष्ट्रात लोकप्रिय बैलगाडी शर्यत आहे त्याचं चांगलं पेंट केलेलं आहे. आणि विठ्ठलाची वारी ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मल्लखांबचं चित्र इथे चित्रित केलेलं आहे. आणि जो आपली पारंपरिक वाद्य संस्कृती आहे तिचं चित्र रेखाटलेलं आहे. इथला ॲम्बियन्स एकदम क्लासिक केलेला आहे. आणि इकडे बघाल आपल्या जी जुनी परंपरा होती चूल, त्याचा लुक देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तिथे एक मस्त आजीचं चित्र काढलं आहे, त्याच्यासोबत मस्त आजी भाकरी करते, चूल पेटवलेली आहे आणि भाजी करते. छान अशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा इथे आहे, विठ्ठलाची मूर्ती आहे. आणि पारंपरिक पद्धतीचे आपले जे दागिने आहेत, जे महिलांचे मंगळसूत्र बोला, बांगडी, पैंजण, कडा, नथ, याचा चांगला संग्रह केलेला आहे. हे जे वॉलवर आपण छत्रपती संभाजी महाराजांचं बद्दल लिहिलेलं बघतोय, हे छत्रपती संभाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गौरवस्पद असलेली कविता लिहिण्यात आलेली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, मग जो पन्ना पन्हाळागड असेल, विजयदुर्ग असेल, सिंधुदुर्ग, जंजिरा, खांदेरी, सुवर्णदुर्ग हा गौरवशाली इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत आपण इथे बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या मुद्रा इथे त्यांनी भिंतीवर व्यवस्थितरित्या फ्रेम करून लावलेली आहे. एकंदरीत आपण पूर्णपणे हॉटेलच्या जर वॉल्स बघितल्या तर आपल्या महाराष्ट्राचा गौरवशाली असलेला इतिहास व आपल्या महाराष्ट्राची परंपरा तसेच संस्कृती पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जो मेनू कार्ड बघतोय हा खूप मोठा मेनू कार्ड आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत थाळीचे त्यांचे.
त्याच्यामध्ये कल्याण केसरी थाळी आहे, एक दुसरी महाराष्ट्र केसरी थाळी आहे, ती चार जणांसाठी चार हजार रुपयासाठी आहे.
यांची मेन फेमस आहे हिंद केसरी थाळी.
एक भारत केसरी थाळी आहे, ती सहा जणांसाठी आहे, ती सहा हजार तीनशेची थाळी आहे. आणि त्यांची सगळ्यात जी फेमस आहे ही हिंद केसरी थाळी, ही आठ लोकांसाठी आहे आणि तिची प्राईज आहे आठ हजार शंभर रुपये. कार्डवर तुम्ही जे थाळीचे पोस्टर बघाल तर ते ओरिजिनलच वाटतात, ते बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. आणि आमची थाळी अजून येण्यासाठी वीस मिनटं आहे, तर वीस मिनटं वेटिंग करणं थोडंसं अवघडच आहे, कारण भूक तर भरपूर लागलेली आहे आणि क्रेविंग झाली आहे थाळी खाण्याची. सिंगल पर्सन जरी इथे खाण्यासाठी आलो तरी पण इथे खूप सारे ऑप्शन आहेत, तर लक्षात येईल तुम्हाला व्हिडिओमध्ये. स्टार्टिंगला आपल्याला त्यांनी सोलकढी दिलं आहे आणि सोलकढी मी पिऊन पाहिली, खरं खूप छान सोलकढी आहे आणि अशी सोलकढी मी याच्या आधी पिलेली नव्हती, खूप टेस्टी आहे सोलकढी.
खूपच छान, अप्रतिम.
बऱ्याच ठिकाणी आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला पाणी पिण्यासाठी बऱ्याच वेळा काचेचे ग्लास देतात, पण इथे थोडी सिस्टम वेगळी आहे, तुम्हाला मी दाखवतो. इथे बघा कुठले ग्लास त्यांनी ठेवलेले आहेत. हे बघा, पाणी पिण्यासाठी स्टीलचे ग्लास ठेवलेली आहेत आणि हॉटेलला थोडा घरचा लुक देण्याचा प्रयत्न केला आहे. तर थोडंसं हे वेगळं वाटलं मला. आम्ही दिलेल्या ऑर्डरला थोडा विलंब लागतोय, त्याच्यामुळे आता एक स्टाफ आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही थोडी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम-, तुम्ही ज्या वेळेत आलात त्या वेळेत आमचं प्रिपरेशन चालू आहे, तर तुम्हाला थोडं उशीर होतोय. प्लेट्स लागायची सुरुवात झालेली आहे आता. आता बघूया आपली थाळी कधी येते ती. ज्या प्लेट्स आलेल्या आहेत ते तुम्ही उचलून बघितल्या, कमीत कमी अर्धा किलोची एक प्लेट असेल ही. आणि याच्यावर डिझाईन बघा किती सुंदर आहे. मित्रांनो, ऑर्डर देऊन आपल्याला जवळजवळ अर्धा तास झाला आहे, अजून काय आपली एक तास झाला आणि अजून पण आपली काय ऑर्डर आलेली नाही आहे. आणि आता पोटात जरा खूपच जास्त कावळे ओरडायला लागलेत. मगाशी जरा बरं वाटलं त्यांना, आपण बोललो का पंधरा वीस मिनटं घेतले तरी चालतील, मग पंधरा वीस मिनिटाचा हळूहळू टाईम वाढत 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 पाऊण तास एक तास होत आले आता जवळजवळ. आणि आता वेटिंग करण्याची क्षमता पण कमी झाली आपली. काय धीरज, लागली का भूक? हा, जरा भूक लागले आणि धीरजला पण खूप जास्त भूक लागली.
मला तर जोरातच लागले.
आता आपल्याला वाट बघण्याशिवाय तर काही पर्याय नाही आहे, पण बघू आपण पण परत त्यांना एक रिक्वेस्ट करू लवकरात लवकर आणा. का एवढा वेळ लागला त्यांना काही समजलं नाही. आणि मागे बघा आणखी एक कस्टमर आले वाटतं, काका आले.
मला सरांनी बोलवलं, सरांनी बोलवलं ते पण मी माझ्या टायमाला नाही आलो.
त्यांना विचार ना किती वाजता इथे, म्हणजे साडेबारा वाजले
हा मॅडम आपल्याशी बोलायला आल्या होत्या, त्या स्वतः या हॉटेलच्या ओनर आहेत आणि विशेष म्हणजे त्या फार्मास्युटिकल कंपनीमध्ये कामाला होत्या आणि त्यांनी त्यांचा तो जॉब स्किप करून आता हे हिंद केसरी टाकलं आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं की तुमच्या थालीला उशीर का होतोय, तर आपल्या थालीमध्ये मल्टिपल मेनू आहेत आणि ते सगळं प्रिपेअर करता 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 त्यांना टाईम व्हायला लागलाय. आणि आपल्या मागून जे काही लोक आलेत बघाल तुम्ही, त्यांच्या ऑर्डर्स आलेल्या आहेत, कारण त्यांचं मला वाटतं सिंगल सिंगल ऑर्डर प्लेटिंग चालू आहे. बोलतात की सबर का फल मीठा होता है. आता बघू आपला सबरचा फल मीठा आहे की खट्टा आहे का तिखट आहे हे आपल्याला समजेल आल्यावर, का टेस्टी आहे. बघू. फायनली वेटिंग is over आणि आपली कल्याण केसरी थाळी आलेली आहे आणि थाली खूप दिसायला सुंदर आहे. त्याच्यामध्ये सोलकढी आहे, सूप आहे, रस्सा आहे, मटन दिसतं, सुका मटन आणि चिकन दिसतंय, फिश आहे सुरमई आणि दुसऱ्या पण ताटं लावलेली आहेत साहेबांनी आणि सोबत भाकरी आलेली आहे.
चपाती आहे का आपल्याकडे? चपाती नाही.
पांढरा रस्सा प्यायचा घेतलाय. पांढरा रस्सा का सूप आहे?
कोल्हापुरानंतर एवढा अप्रतिम पांढरा रस्सा मला पहिल्यांदा इथं प्यायला भेटला. इथं कुठेही ती टेस्ट भेटली नाही.
अच्छा.
सगळं मिक्स करायचे, पण एक नंबर, एक नंबर.
आणि मी पण पिला तो, मला पण खूप छान वाटलं. आणि सोबत आले आहे आपल्याला कोलंबी आणि कोलंबीची टेस्ट तर खूप छान आहे, एक नंबर कोलंबीची टेस्ट आहे. आता आम्हाला हे सगळं ताट संपवायचं आहे. रिया, काय वाटतंय, संपेल का आपल्याला?
टार्गेट आहे आपलं संपवायचं.
हे जे वाटीमध्ये आहे ना, हा चिकन खिमा आहे आणि ह्या साईडला मटन खिमा आहे. म्हणजे खिम्याचे दोन प्रकार आपल्याला थाळीमध्ये भेटलेत. आपण मगाशी चिकन खिमाची टेस्ट केली, आता आपण मटन खिम्याची टेस्ट करूया. चिकन खिमा खूप छान होता, आता बघू मटन खिमाचा नंबर आहे. हम्म. भारी आहे मटन खिमा पण खूप छान आहे. एकंदरीत सगळ्यात डिश खूप छान आहे. आमचं अजून चिकन खायचं राहिलं आहे. चिकन खाल्ल्यानंतर तुम्हाला त्याची टेस्ट सांगतो. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार हा रस्सा, हा पांढरा रस्सा आणि सोलकढी ही या थालीमध्ये अनलिमिटेड आहे.
आणि चपाती भाकरी,
म्हणजे आपल्याला आज फारशाच पाडायचं आहे यांचा, नाही का.
भाकरी पण अनलिमिटेड,
आणि भाकरी पण अनलिमिटेड आहे,
भात पण अनलिमिटेड.
भात पण अनलिमिटेड आहे. पण आपल्याला एवढं काही जाणार नाही आहे, कारण थाळीची साईज पण खूप जास्त मोठी आहे. पण तरी आपण मुरबाडी आहेत, बघू आपल्याला ही हंड्रेड पर्सेंट संपणारच आहे, नाही का धीरज? तर थालीमध्ये हे जे आहे ही सुरमई आहे आणि हे पापलेट आहे.
म्हणजे जेवढं खाल्लो त्याचा टाइम वसूल झालेला आहे.
बाकी कसं वाटलं
एक नंबर, एक नंबर.
मला वाटलं हे दोन्ही सुरमई आहे, पण एक पापलेट आहे आणि एक सुरमई आहे.
म्हणजे मी कोल्हापूरला स्वतः कॉलेज केलेलं आहे माझं, मेडिकल कॉलेज ना, तिथं रेग्युलर आहे.
आणि आपण पापलेटची टेस्ट करून बघूया.
हो, सोलकढी तर पिली ना मी, ट्रायल घेतले.
व्यवस्थित आहे?
हो, एक एक नंबर.
लागली तर मला प्लीज सांगा, काही लागलं तर.
हो हो.
पापलेटची टेस्ट खरंच एकदम भारी आहे. कसं आहे चिकन?
जबरदस्त, मस्त आहे, छान शिजलं आहे, टेस्ट चांगली आहे, एकदम बरं.
आहे का वर्थ आहे? काय करशील, रिकमेंड करशील का लोकांना?
शंभर टक्के सर्वांनी या, इथला आनंद, जेवणाचा आस्वाद घ्या आणि तुम्हालाही चांगलं वाटेल चांगलं अन्न खाल्ल्याबद्दल.
हां ना. आणि हा जो आमचा व्हिडिओ आहे हा पेड नाही आहे, आम्ही स्वतःहून आलो इथे खायला, कारण बऱ्याच दिवसापासून धीरजचं चाललं होतं अभिजित आपल्याला हिंदकेसरी खा थाळी खायला जायचं आहे. पण त्याच्यासाठी ती शाखा जी होती ती नाशिक आणि पुण्यामध्ये होती आणि पहिल्यांदाच आपल्या कल्याणमध्ये झाले. आणि जसं त्याला समजलं तसं तो दोन चार दिवसापासून माझ्या मागे लागला होता. आता आठच दिवस झाले यांची ओपनिंग होऊन, त्याच्यामुळे इथे वातावरणामध्ये फ्रेशनेस खूप आहे.
हॅलो सर, कुठून आलात आपण?
मी मुरबाडहून आलो आणि आम्हाला हिंद केसरी थाळी खायचीच होती, पण आम्हाला आमचं आम्हाला असं माहीत होतं की ती पुण्याला आणि नाशिकला आहे.
ओके. करेक्ट.
पण मला माझ्या मित्रांनी सांगितलं की कल्याणमध्ये खडकपाड्यामध्ये हिंद केसरी थाळी कुंदनदीप ड्रायफ्रूटच्या वरती सुरू झालेली आहे.
हां. हां. ओके.
आम्ही थोडाही विलंब केला नाही. मला वाटतं हे तुमचा सहावा सातवा दिवस आहे ना?
हां. Yes, it's a eight day.
हा, अच्छा, सातवा दिवस आहे आणि सातव्या आठव्या दिवशी आम्ही इथे
<laughs> Okay. <laughs> Okay sir, taste wise तुम्हाला काय वाटतंय?
टेस्टमध्ये तर मॅडम एक नंबर आहे. टेस्टच्या बाबतीत तर काही त्याच्यामध्ये काही हेच नाही आहे, आम्ही त्याला काही खोटं बोलू शकत नाही.
हां. हां.
पण का आम्ही बऱ्याच ठिकाणी थाळी खाल्लेल्या आहे आणि बऱ्याच हॉटेलला आम्ही फिरतो, नेहमी जातो येतो, पण जी टेस्ट इकडं भेटली ती ऑथेंटिक आहे.
हां. हां.
इवन मसाले वापरलेले बोला, फिश वापरलेले बोला, म्हणजे या
मित्रांनो, थाळी खाण्याची पद्धत आपल्याला आता इथल्या एका माणसाने सांग- एका स्टाफने सांगितली की त्याच्यामध्ये जी आपल्याला सुरुवातीला त्यांनी मच्छी दिली ती स्टार्टर्स सारखी खायची आपल्याला. आपण जर ती मच्छी जर भाकरीसोबत किंवा भातासोबत जर खाल्ली सुरुवातीलाच तर आपलं पोट पूर्णपणे भरून जाईल आणि हे बाकीचे जेवढे काही आयटम्स आहेत ते तसेच तसे राहू शकतात. म्हणजे या थाळी खाण्याची पण एक पद्धत आहे आणि ती आपल्याला जर पद्धत माहीत असेल तरच ही आपल्याला थाळी संपून जाईल, नाहीतर अन्यथा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आपल्या या थाळीमध्ये उरतील. फायनली आम्ही त्या थाळीचा फारशा पाडलेला आहे. अ, बऱ्यापैकी आम्ही जे आयटम्स होते ते खाण्याचा प्रयत्न केला, थोडंफार राहिलं पण ठीक आहे तेवढं. कसं वाटतं तुला धीरज?
एकदम छान.
हा ना,
बऱ्याच दिवसांनी मित्रासोबत जेवायला आलो होतो, मित्रांनी पार्टी दिलेली आहे, त्याच्याबद्दल अजूनच बरं वाटलं.
हां हो
आणि आलो आम्ही आणि जेवण चांगलं भेटलं याचा आनंद झाला आम्हाला.
हा ना. आणि आता बघा लोक सोप देतात, आपल्याला गुळ भेटतंय जेवण झाल्यावर.
तर नवीन त्यांचा हे संस्था आहे.
एक जरा नवीनच बघायला मिळाला. शिरा आहे का? काय गुळ आहे? अच्छा गुळ आहे.
खाऊन बघा, अजून मागा.
Okay okay okay.
मस्त आहे.
हम्म.
Without colour, without fertiliser.
तर आधी आपण तिखट खाल्लं, जेवण झाल्यानंतर आपल्याला गुळ भेटलं म्हणजे आपलं तोंड गोड झालं.
धीरज बोल.
आता काय, सगळं गोड झालेलं आहे.
हम्म.
आता एक आहे की बाबा, जो वेळ आम्ही दिला जेवणासाठी तो सफल झाला.
आणि बरेच दिवसापासून आम्हाला एकत्र जायचा वेळ मिळत नव्हता.
फक्त एक मित्र आमचा राहिला.
आमचा एक मित्र राहिला महेश.
पुढच्या वेळी तो मित्र पण आमच्यासोबत येणार आहे.
हम्म.
आज ॲक्च्युली काय झालं की पळती भेट झाली आमची अचानक आणि पळतं झालं, त्याच्यामुळं एक मित्र राहिला, पण पुढच्या वेळी तो नक्की आमच्यासोबत असणार आहे.
ओके,
महेश महिरे, डॉक्टर महेश महिरे.
चलो. हा, आणि आपण या ब्लॉगचा इथंच एंड करतोय.
नक्की.
पोटभर जेवण झालं आणि आता आपल्याला जायचं परत पेशंट बघायला. चलो, बाय.